पिंपळनेरच्या रस्ता चौपदरीकरणाच्या मागणीसाठी रास्ता रोको; उपोषणकर्ते संदीप देवरेंचं 3 दिवसांपासून उपोषण सुरू. पिंपळनेर, तालुका प्रतिनिधी अंबादास बेणुसकर. साक्री शहरातून जाणारा राज्य महामार्ग लगतच्या रस्त्याचं चौपदरीकरणाचं काम गेल्या 3 ते 4 वर्षापासून प्रलंबित असल्यानं नागरिकांना आरोग्यासह वाहतुकीचा मनस्ताप सहन करावा लागत आहे. वारंवार निवेदन देऊन, आंदोलन करून समस्या मार्गी लागत नसल्यानं सामाजिक कार्यकर्ते संदीप देवरे यांनी 3 दिवसापासून अन्नत्याग आंदोलन सुरू केले. यातूनही मार्ग निघत नसल्यानं संतप्त ग्रामस्थांनी मंगळवारी सायंकाळी एक तास रास्ता रोको आंदोलन केले. संदीप देवरे यांनी शहरातून जाणाऱ्या महामार्गाचं काम होत नसल्यानं अन्नत्याग आंदोलन सुरू केलंय. पिंपळनेर शहरातून जाणारा राज्य महामार्ग 752 जी या रस्त्याचं गेल्या 3 ते 4 वर्षापासून चौपदरीकरणाचं काम प्रलंबित असलेले काम तात्काळ सुरू करण्यात यावे. प्रशासन आणि कंत्राटदार अजून किती अपघात होऊन बळी जाण्याची वाट पाहणार? न्यायप्रविष्ट असलेला रोड सोडून जेटी पॉइंट ते अवधूत कॉम्प्लेक्स पर्यंतचे काम सुरू झालंच पाहिजे. प्रशासन अजून पिंपळनेरकरांना किती काळ छळणार? मागील दिवसांमध्ये जे रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे झालेल्या अपघातात नाहक बळी गेले, याची जबाबदारी संबंधित कंत्राटदारावर निश्चित करून सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा आदी मागण्या या आंदोलनातून करण्यात येत आहेत. राष्ट्रीय मैदानी स्पर्धेत संतोषी पिंपळसेला सुवर्ण पदक. पिंपळनेर, तालुका प्रतिनिधी अंबादास बेनुसकर. साक्री तालुक्यातील वारसा येथील शासकीय माध्यमिक आश्रमशाळेतील विद्यार्थिनी संतोषी शरद पिंपळसे हिनं उत्तर प्रदेशातील लखनौ इथं झालेल्या शालेय मैदानी राष्ट्रीय स्पर्धेत 17 वर्ष वयोगटातून मुलींमध्ये सुवर्ण पदक पटकावले असून तिच्या सुवर्ण कामगिरीतून राष्ट्रीय स्तरावर साक्री तालुक्याचं नाव लौकिक झालेलं आहे. जिल्हा ॲथलेटिक्स प्रशिक्षण केंद्र तसेच रॉयल फिटनेस क्लब इथं प्रशिक्षक प्रमोद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संतोषी पिंपळसे हिनं मैदानी स्पर्धेचा सराव केला. तिनं 4 बाय 100 मीटर रिलेमध्ये धावणे क्रीडा प्रकारात प्रथम क्रमांकाचं विजेतेपद मिळवून सुवर्ण पदक पटकवले. संतोषी ही साक्री तालुक्यातील आदिवासी पश्चिम पट्ट्यातील जामनेपाडा कुडाशी या गावातील आदिवासी गरीब कुटुंबातील आहे. आई वडील शेतमजुरी करतात. परिस्थितीवर मात करत संतोषी हिनं हे यश संपादन केलंय. या यशाबद्दल धुळे प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी प्रमोद पाटील, असोसिएशनचे अध्यक्ष राजवर्धन कदम बांडे, क्रीडा अधिकारी अविनाश टिळे, सचिव प्राध्यापक नरेंद्र पाटील, कोषाध्यक्ष हेमंत बदाने, तालुका क्रीडा अधिकारी एम. के. पाटील, विश्वास पाटील, मुख्याध्यापक डी. के. पाटील, उमरपाटा येथील शासकीय आश्रमशाळेचे प्राचार्य एस. एल. सोनवणे, साक्री क्रीडा समन्वयक भैया खैरनार, सुखदेव महाले, धनंजय सोनवणे, अनिल पाटील, यशपाल देसले, क्रीडा शिक्षक महेश भवरे, अनिल राऊत व वारसा आश्रम शाळेतील शिक्षक कर्मचाऱ्यांनी तिचे कौतुक केले.